रंग बाटलीत असतात, रंग बाटलीत असतात तेव्हा भुतांसारखे बाटलीबंद असतात. रंग बाटलीत असतात तेव्हा भुतांसारखे बाटलीबंद असतात. असे गपचूप शांत असतात. कंपनीचे नाव आणि स्वतःचे नाव एवढीच आयडेंटिटी असते त्यांना. कंपनीचे नाव आणि स्वतःचे नाव एवढीच आयडेंटिटी असते त्यांना. पण उघडलं बूच, पण उघडलं बूच आणि फासले जातात जेव्हा कागदावर तेव्हा थैमान. मग नाचतात त्यातली भूतं. जेव्हा उघडलं जातं बूच आणि फासले जातात जेव्हा कागदावर तेव्हा थैमान. मग नाचतात त्यातली भूतं. निळा पिवळ्याच्या उरावर आणि जांभळा निळ्याच्या. लाल आपल्याच मस्तीत. त्या लालला घेणंदेणंच नसते जगाशी. असतो आपल्याच मस्तीत, सदैव कदैव आपलीच लाल करीत. तेवढ्यात तो भडक ऑरेंज कलर, तेवढ्यात तो भडक ऑरेंज कलर पोपटी हिरव्याबरोबर संधान साधून बसतो. ब्रशच्या फटकाऱ्यागणिक बिचारा सफेद पांढरा मिटत जातो. ब्रशच्या फटकाऱ्यागणिक बिचारा सफेद पांढरा मिटत जातो. तसा पांढराही कमी नसतो, तसा पांढराही कमी नसतो. मिसळला दुसऱ्यात की दुसऱ्या रंगाचा प्रभाव फिकट करून टाकतो. फार कडक काळ्यालाही करडा करून टाकतो. रक्ताळलेल्या हिंसक क्रिम्झन रेडला, तो पांढरा रंग रक्ताळलेल्या हिंसक क्रिम्झन रेडला मवाळ प्रेमाचा गुलाबी बनवतो. निळा आसमानी पिवळ्याला वश करतो. निळा आसमानी स्काय ब्ल्यू पिवळ्याला वश करतो आणि हिरवाई नांदवतो. काळा सावली बनून राहतो कोणत्या तरी भरकटलेल्या रंगाची. रंग होतात बेभान, रंग होतात बेभान. जावं लागतं त्यांच्याच तालाने, त्यांना अंजारून गोंजारून. पण सांभाळले नाही वेळीच तर, पण सांभाळले नाही वेळीच तर, तर मात्र रंग होतात बेरंग.
चित्र जन्माला येतं, चित्र जन्माला येतं तेव्हा सगळ्याच रंगांनी मिळून केलेले असते शरसंधान. चित्र जन्माला येतं तेव्हा सगळ्याच रंगांनी मिळून केलेले असते शरसंधान. सगळे मिळून नाचतात जल्लोषात, रात्र त्यांचीच असते. कधी ते शिकारी डाव साधणारे, कागद एकटीच शिकार, किंवा कधी प्रणयी मुलायमपणे कागदावर मिसळणारे. तुटून पडतात सर्व कधीच काहीच न मिळाल्यासारखे. त्यांची ती एकमेकात सरमिसळ करतात रंग कधी कधी हैवान होऊन. त्यांची ती एकमेकात सरमिसळ करतात रंग कधी हैवान होऊन. कौमार्यातल्या कागदावर बलाचा अधिकार किंवा कधी कागदाशीच गोडी गुलाबीने. प्रेमात एकजीवही होतात, प्रेमात एकजीवही होतात आणि त्यांना समागमासाठी कागदच नाही तर भिंत, कॅनव्हास, लाकूड असा धरून ठेवणारा कोणताही सरफेस चालतो. त्यातूनच एक चित्र जन्माला येतं, त्यातूनच एक चित्र जन्माला येतं. त्या चित्राचा टाहो घुमतो न घुमतो असं म्हणतात, तवर त्या चित्राचे रांगणारे बाळ चांगलेच बाळसे धरते. दुडू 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 धावत सुटते, रेषेचा अंगठा चोखत बसते, बोबड्या बोलानेही बोलत नाही, स्वतःचे नाव सुद्धा सांगत नाही, जाम हट्टी बनते. आणि हे चित्र जन्मजात असते रंगीन. रंगांचेच पोर ते, रंगांचेच पोर ते, रंगाचे भूत शेवटी रंगच दाखवते. ते चित्र रंगांचेच पोर ते, रंगांचे भूत शेवटी रंगच दाखवते.